स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हवरती. कमेंट टाका सगळ्यांनी. सगळ्यांचं लाईव्हवरती स्वागत आहे. कमेंट टाका प्लीज. अनुताई स्वागत आहे. येश देशमुख दादा नमस्कार. रमेश दादा नमस्कार. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. काय वरफा दादा ना, नमस्कार दादा. शुभम दादा, शुभम दादा अंबाजोगाईहून आहे मी. दादा दादा नमस्कार. दत्ता भोसले दादा कुठून आहात तुम्ही? नितीन भूमकर दादा गुड इव्हनिंग.
दादा माझं गाव अंबाजोगाई गाव आहे. हो गायकवाड दादा, आताच नाही होत चहा आमचा. सोलापूर आहात का दत्ता दादा? कुमार दादा स्वागत आहे. आशाताई स्वागत आहे. अंकुश दादा पट्टी वडगाव, हो माहिती आहे ना पट्टी वडगाव. तुम्ही कुठून आहात? दादा मी घरीच आहे, अंबाजोगाई आहे, घरीच आहे, पण घराभोवताल पण सगळे झाड आहेत आमच्या, त्याच्यामुळे शेतात असल्यासारखं वाटते. दादा दादा काय करतात तुम्ही? नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक डन करा. नाही देशमुख दादा घरीच आहे. अंकुश दादा देवकारा कुठे येते देवकारा दादा? झाड हे केलं लाईक, धन्यवाद दत्ता दादा. बिझनेस करतात का? कशाचा बिझनेस करतात? आम्ही शेत
रोज त्या टोप्या फुकायला लागल्या का बसायच्या.
बिझनेस आहे. फौजी दादा स्वागत आहे. विशाल दादा स्वागत आहे. हो ना दादा, एक तर टाइम भेटत नाही, टाइम भेटला तर नेटवर्क प्रॉब्लेम येते.
अंकुश दादा, लाईव्हचा टाइम टाइम काही नाही फिक्स हो, जसा वेळ भेटेल तसंच असते लाईव्ह. हो फौजी दादा, जेवले मी. फौजी दादा, ड्युटीवरच आहात का तुम्ही? नेटवर्क प्रॉब्लेम आहे फौजी दादा. आता दोन वाजता असं का? मग आता ड्युटीवर आहेत का? वसंत दादा झाडं दाखवायले. नमस्कार भाऊसाहेब दादा. मृत्यू फौजी दादा, काय समजलं नाही मला. तृपती दादा नमस्कार. भाऊसाहेब दादानी सगळ्यांसाठी चहा पाठवलेला आहे, सगळ्यांनी घ्यावं. अशोक दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह वरती.
भाऊसाहेब दादा सात नंबर लाईक केल्याबद्दल धन्यवाद. चहा प्यायला चाललात का? बर बर ठीक आहे फौजी दादा. ताई मी अंबाजोगाईहून आहे. अशोक दादा लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. फुलाचे झाडे देवा दादा. बर भाऊसाहेब दादा, मी तुम्हाला सबस्क्राईब केलंय का नाही आणखीन पण? Thank you फौजी दादा. नागपूरला चाललात का फौजी दादा तुम्ही?
अनुसया हजारे दिसायले ना आता आले ना नेटवर्क. बघ ना, नेटवर्कचा प्रॉब्लेम एक तर मल्हारचा गर्दा, नंतर नेटवर्कचा नेटवर्कचा प्रॉब्लेम एक तर मल्हारचा गर्दा, नंतर नेटवर्कचा प्रॉब्लेम. काय करायल काय करायल सानुताई तू? अक्षय दादा, बर बर. नाही, अक्षय दादा चांगलं वाटते या. अक्षय दादा, तुम्हाला वेळ भेटतो का हो जास्त? गेले का सगळे? हा, अनुताई सगळ्यांना चहा प्यायला बोलवत्या. जा, सगळ्यांनी चहा पिऊन या. कप्प पाठवा आमच्यासाठी. अक्षय दादा, तुम्हाला ड्युटी ड्युटी करून वेळ भेटते का असं लाईव्ह वरती हे जायला? हो का? नमस्कार अक्षय दादा. अक्षय दादा, अनुताई तुम्हाला नमस्कार करायला.
काचेचा बंगला. भाऊसाहेब दादा स्वागत आहे तुमचं आणि चारोळीसाठी धन्यवाद. आणि भाऊसाहेब दादा, मी तुम्हाला सबस्क्राईब केलं का नाही प्लीज म माझ्या पण लक्षात राहत बरं का. जर केलं नसेल तर प्लीज आणखीन एकदा मला कमेंट करा, मी रिटर्न करेल तुम्हाला. निवांत बसलेत अक्षय दादा. नमस्कार भाऊसाहेब दादा. अनुताई नमस्कार करायल्यात. छान चारोळी करतात अनु अनुताई म्हणतात की छान चारोळी करतात भाऊसाहेब दादा तुम्ही. हो दादा, तुम्ही भरपूर सपोर्ट करतात मला. प्रल्हाद दादा श्री स्वामी समर्थ. कसे आहात? शेतातच आहात का? <laughs> नेटवर्क प्रॉब्लेम आहे. वाल्मिक कराडाला सांगू का? जेलमध्येच ना ते, त्यांना कसं सांगू आता? सकाळी पाच वाजता जातो आणि दोन वाजता मोकळा असतो. बर बर. अवघड असते ना अक्षय दादा तुमची ड्युटी? प्रल्हाद दादा लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. काय कामं चालू आहेत प्रल्हाद दादा तुमच्या इकडे आता शेतातली? सी जी दादा welcome आहे आपका. हम अंबाजोगाई से है. आप कहाँ से हो? अरे बापरे, मुंबईहून आहात का? Thank you दादा, तुमचं नाव काय माहीत नाही मला. सी जी दादा thank you. आणि लाईक डन करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. हम किसान है. साफसफाई म्हणजे आपल्या गोट्याची करतात का जनावरांची? जशी करणी तशी भरणी. का हो साहेब दादा, काय झालं?
अक्षय <laughs> नाही दादा, वेगळं वाटते हो या एकेरी नावानं हाक मारायला. फौजी फौजी मला आवडेल का? फौजी म्हणलं तर चालेल का? दत्ता दादा पुन्हा एकदा स्वागत. मगाशी पण आलतात. नमस्कार. नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळं शेतातला कचरा साफसफाई म्हणजे असं चिपाडा हे ते जाळायलात का? हो ना, नेटवर्क प्रॉब्लेम आहे त्यामुळं पुन्हा घेतली. दत्ता दादा तुमचं पण चॅनल आहे का? हा ताई, हो प्रल्हाद दादा, आमच्या इकडं पण ना आता ते नांगरायचं हे आहे, त्याच्यामुळं ना करडं पेरलं होतं, काही गहू होता, तर सगळं अगोदर ना फुकून दिल्यानंतर आता पाळी ही घालायची. लाईक डन केलं नसेल तर करा आणि कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा. अक्षय महाराज. <laughs> बर दादा नमस्कार. अनु अनुसया ताई, भाऊसाहेब दादा नमस्कार करायत अनुताई तुला. चव्हाण दादा नमस्कार. आंबेजोगाईहून बोलायले चव्हाण दादा मी. भाऊसाहेब दादा लाईक डन केलंय का ताई? दादा ही शोची इथं शोचे झाड इथं. देशमुख दादा मी केलेला आहे. बर बर दादा, धन्यवाद देशमुख दादा. दत्ता दादा असं काही टाइम नाही बरं का, म्हणजे आपण शेती करते मी, जसा वेळ भेटेल का तसं लाईव्हला येते बरं का, असा फिक्स टाइम नाही. नमस्कार सगळ्यांना. अनुसया ताई सगळ्यांनाच नमस्कार करायल्यात.
बदली होणार आहे का? सध्या जम्मू जम्मूला आहेत ना? आता कुठं होईल बदली तुमची? आणि वहिनी सोबतच असतात का? हरिप्रिया हरिप्रिया दादा ताई कोणी असाल त्यांना नमस्कार. लाईव्ह वरती स्वागत आहे तुमचं. अनुसया ताई राधे राधे. प्रल्हाद दादा राधे राधे म्हणतेत. अनु अनु अनुसया ताई विचारतात की कुठे आहे अक्षय दादा तुमची ड्युटी? कुठे आहे अक्षय दादा? जम्मूला ना? जम्मू काश्मीरकडनं? अक्कलकोटला आलते का? दत्ता दादा इच्छा आहे बरं का स्वामींच्या दर्शनाला येण्याची, पण आणखीन तर काही आलेलं नाही, मी बघितलं पण नाही अक्कलकोट. आणि कधी जर योग लागला तर नक्की येईल. अनुसया ताई राधे राधे, रामकृष्ण हरी.